झाला ना फोटो आता के.
तू असं बोलू नको व्लॉग मध्ये.
स्वर्गातून जर का फुल टाकता इकडे बघा.
आणि हे व्रत सतत 14 वर्ष केल्याने आपल्याला स्वर्गामध्ये मुक्तता प्राप्ती होते.
14 वर्षे कंटिन्यू करावंच लागतं.
कंटिन्यू लागोपाठ 14 वर्ष.
आणि त्यांनी काय काय करायचं असतं?
ते त्याच्यावर ठेवायचं असतं.
ओके. आणि यांनी काय लग्न लवकर तुम्हाला ये इथं गांधीजीचे 3 बंदर बसले नाही ती देवी का ही कालिका माता. आपल्या 1.5 महिना डायरेक्ट बाहेर जायचा 12 ज्योतिर्लिंग करायला. पण 2025 मध्ये 200% 12 ज्योतिर्लिंग करणार म्हणजे करणार. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. आज आमचा बाबूसोबत आज ब्लॉग काढतोय. आज आहे विसर्जन, म्हणजे आपले जे गणपती बाप्पा लाडके बाप्पा आपल्या घरी आलेले त्यांचा विसर्जन आहे. 10-11व्या दिवशी जो विसर्जन असतो. आणि आज केतनच्या घरी पूजासुद्धा आहे, जी त्यांच्या घरी गणेश चतुर्थी काय कसली तरी पूजा एक्झॅक्ट मला माहिती नाही आहे, पण ती पूजा काय आहे कशी आहे मी तिथे गेल्यावरती सर्व विचारतो आणि आपल्या ब्लॉगच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवतो. आणि ती पूजा का करतात, कशाबद्दल करतात ते पण विचारून घेऊया. आणि आज आमचा बुबू बुबू बाबू ब्लॉगमध्ये सुरुवात करतोय. लास्ते लास्ते माझं गाणी लागला ना, हँग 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 ला ला हँग हँग असं नुसतं नाचत असतं. सो चला ब्लॉगमध्ये सुरुवात करूया. आणि हो, लालबागचे राजाच्या दर्शनाचा सुद्धा ब्लॉग तुम्हाला बघायला भेटणार आहे. आला असेल का माहिती नाही, पण डिस्क्रिप्शनला लिंक आहे की किंवा नंतर पण मी ब्लॉग टाकू शकतो किंवा याच्या अगोदर पण. तर सर्वात पहिले सबस्क्राईब करून ठेवा चॅनल. आणि राधे राधे, जय श्री कृष्ण. जसं मी सांगितलेलं तुम्हाला पूजेत आलोय आणि पूजेत आल्यानंतर हे पान कसलं वहिनीने मला दिलंय, अपूर्वा वहिनीने दिलेलं आहे. अपूर्वा वहिनी, कसला पान आहे हो?
ती पाकरी आहे.
म्हणजे काय कसला पान आहे
पानं सगळी मिक्स आहेत, ती तुळशी
आणि त्यांनी काय काय करायचं असतं?
ते त्याच्यावर ठेवायचं असतं.
ओके. आणि यांनी काय लग्न लवकर तुम्हाला?
तसं काय नाही.
हा, यांच्या घरी पूजा, यांना माहिती घेतो मी.
लग्न नाही, तुझा सक्सेस लवकर जादा भरभराटीचा व्हावं याच्यासाठी.
ओ, सक्सेस झालोय, बाप्पा आपल्या सोबत आहेत, पण हे पान कशाला ठेवतात तिकडं?
हा, तेच पाहिजे. तो ते मान असतो त्या उपवासाचा,
मान असतं का? ठीक आहे. आणि पूजा कशासाठी असते?
तेच त्यासाठी लवकर यायचं असतो पूजा ऐकासाठी.
त्यासाठी. अरे मग आता ब्लॉग मध्ये सांग, आम्ही आलो तुमच्यासाठी, रोह्यावरून आलो, रोहा.
पण ते भटजी सांगतात ना, मग ते
भटजी सांगतात. बघा, ज्यांच्या घरी पूजा त्यांनाच माहिती नाही, भटजीला विचारायला लागेल ना चुकीचा.
हे बघा आता भटजी कसं सविस्तर तुम्हाला समजून सांगेल, आम्ही नाही ना तेवढं समजून सांगू शकत.
असं आहे का?
असं आहे. मग आम्ही आता 20 वर्ष झाली करताव, काही नवीन नाही.
बा 20 वर्ष असून मी माहिती नाही, म्हणजे विचार करा तुम्ही.
माहिती आहे पण तुला सविस्तर सांगायला लागेल, बसून सांगायला लागेल.
नाही नाही, ऍक्च्युली माहिती आहे त्यांना, पण कसं आहे आमचं सागर भटजी सर जास्त नॉलेज घ्यायला लागेल. आणि वहिनी पाला तर उत्तनचे बंदराला चलो इथं बसते रे. तुम्हाला जेवायला भेटला भेटला ना? मग असं बसल्या का रुसल्यासारखा? पिशव्या आणल्या ना घरांच्या? ना हा भरून नाही आला म्हणजे काही सर्व असेल त्या. वहिनी बरेत ना? चलो इथे पूजेला आता बघूया. बाबा हे इथं गांधीजीचे 3 बंदर बसल्यान. हे चंगू मंगू ना सांगू, इथं कवा बी दुखावलेली असते निलेशाची पोर. हो हो हो, कधी पण दुखावलेली असते. आणि इकडं ए कायरा बरी आहेस ना? ही कायरा का आताच नाव इथं टाकलंय आम्ही. ए वहिनी कायरा बोल तिला एकदा. कायरा नाव आहे.
कायरा कायरा ही कायरा का?
अरे हिचं नाव आहे कमल नाही बोलायचं तिला आजपासून, कायरा.
छान आहे नाव हा.
छान आहे. चला इथं झालंय क्राऊड आणि आपण आरामात घेऊया दर्शन. या साईडला सर्व गावातल्या मंडळी आहेत. आणि काय आहे इथं भटजी आहेत आपले सागर भटजी, त्यांच्याकडून नक्की मी माहिती घेण्याची तुमच्यापर्यंत पोहोचतो. ही पूजा का असते, कशासाठी पूजा असते ती. गाडी आली, गाडी आली. पोट आत करा, प्रत्येकाचं पोट बाहेर आहेत. <laughs> आला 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 आला. हे लोक फोटो काढण्यासाठी, हो या लोकांना फोटो काढण्यासाठी जेवलं नाही का? जेवलं ना अजूनपर्यंत? विचार करा तुम्ही. झाला ना फोटो आता काय? अरे बाबा काय फोटोची लालची रे बाया तुम्ही. हा इथे एवढ्या लालची. हो भेटेल फोटो प्रत्येकाला 150-150 रुपये कॉपी देईन. हा वहिनी काय बोल बोल. आता हे बघ, यो पहिला माला, यो दुसरा माला आहे, तिसरा माला आहे, लास्टचा चौथा माला. आणि इथे सर्व ग्राउंड फ्लोर आहेत. <laughs> पाया पाया पडा, पाया पडा. एक तर एकदा एका तर एका वर्षान तुम्ही पाया बिया पडता, तसं पडायचे असतं जरा पाया बिया, समजलं? असं का? आता काय माहित, मला तर पहिल्यांदा दिसले तुम्ही म्हणून. बाबा ही बघ थांब, पोपट दिसल बोलतोय. साडी पोपट कलरची आहे. त्याही बरोबर आहे. कशाला कोणला कापाचा? हा हो ही जे कैची. अरे कुठे फिरते तुझ्या घरान पूजा ना तूच गायबस. काली कुठे आहे? होय प्रेषित आला का नाही? प्रेषित कुठे आहे? होय पप्पा कुठे आहेत?
पप्पा कुठे आहेत?
पप्पा जेवते, तुला सोडून जेवते. बाबा आमचे भाऊजी पोरीला सोडून जेवतात ते. बोल.
तना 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 पाय घसरून पडल्यावर बोंबलशील पना पना तू बोंबलशील पना पण. बाबो आवडायचं तुला बाबो, अख्खा गाणी पाठ
आवरच यायला पाहिजे ना मग दुसरं कर.
बरोबर. पण गाणी पहिला पाठ नको, पहिला अभ्यास, पहिला श्लोक देवाचं पाठ व्हायला पाहिजे.
अरे अभ्यास नंतर करते, पहिले गाणे येतात आली पोरांना माहिती आहे का तुला?
रामकृष्ण हरे ही चाबी आहे, बरोबर आहे. चलो इथं चिंकी आली आहे, बरेच लांबून आली आहे. ओय पप्पा कुठे? बाबा पलवला ऍपल, पलवला. अरे ऍपल सोला आले आता, तो घ्यायचा आपल्याला. असू दे असू दे. मला दे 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 दे. नाही नाही नाही, चला जेवायला जाऊ, चला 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 बोलतोय. चला अजून मी पाया नाही पडलो, कारण की ना बाहेरून येणारे पाहुणे खूप सारे आहेत. आणि आपण जाऊया खाली, बघूया कोण कोण घसरलेला आहे, कारण की उपवास होता प्रत्येकाचा, नाही का वहिनी? यांना शोधत होतो मी, यांना. हे पूजा वहिनीचा कवा बी घसरलेच दिसते मला कवा बी. हा कोणला? मग त्याला ताप आले, हिला थोडी ताप आले. कोणला? मग मी घेऊन जातो, तू कशा टेन्शन मध्ये आता बाय. आ तेव्हाच बोलू वहिनीची बॉडी झाली कशी टायमाला. ऍक्च्युली वहिनी प्रॉपर 12 आणि 1च्या मध्ये जेवते म्हणून ना, परफेक्ट ना. हे बाबू काय आला बघू, कुठला ताप आलाय? हे खरोखर ताप आले बाबू. काय रे? चला या बायांचा फोटो काढून दिवस चालले. म्हणजे ही कुठली A1 जोडी का? काढला फोटो?
तू असं बोलू नका व्लॉग बिग मध्ये.
नाही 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 नाही, लगेच पाठव, लगेच लगेच गुगल पे वरती 150 रुपये पण पाठवा. दर्शन घेतलंय आपण पण, आणि खूप साराच क्राऊड होता, म्हणजे बरीचशी मंडळी होती. आता सर्व गेलेत खाली जेवण्यासाठी, ज्यांची ज्यांची उपासा होती सोडलेली आहेत. आणि त्यात आपले सागर भटजी, सागर भटजी. मी आता ना बरेचसे लोकांच्या हातामध्ये धागा बघते, धाग्याचा काय थांबा भाट त्यांना आलेला आहे कॉल. आणि हे बघा मी तुम्हाला दाखवतो, असे धागे असतात आणि ते धागे प्रत्येक जण आपापल्या हातामध्ये बांधतात आहे आणि एक वर्षानंतर सोडतात असं मला एवढी माहिती आहे. पण तो धागा का असतं, कशासाठी असतं, आपण ते सागर भटजीला विचारूया. नमस्कार, हे धागा का असतं, कशासाठी असतं, म्हणजे का असतं?
नमस्कार. अनंत धागा हा श्रीकृष्णाच्या अवताराप्रमाणे आहे, जो आपल्या दंडामध्ये किंवा हातामध्ये बांधला जातो. त्यांनी आपलं अखंड सौभाग्य, अखंड निरारोग्य, आणि हे व्रत सतत 14 वर्ष केल्याने आपल्याला स्वर्गामध्ये मुक्तता प्राप्ती होते.
14 वर्षे कंटिन्यू करावंच लागतं.
कंटिन्यू लागोपाठ 14 वर्ष करून.
आणि याचं पालन पोषण काय असतं असं म्हणजे घातल्यानंतर काय?
असं पालन पोषण वगैरे काही नाही, रेग्युलर धागा आहे त्याप्रमाणेच फक्त हातामध्ये बांधून ठेवायचं.
काहीच नाहीये ना. आणि ही पूजा आपली कुठली असते? पूजेचं नाव का?
अनंताची पूजा, अनंत चतुर्दशी.
अनंताची पूजा असते. अनंत चतुर्दशी पूजा असते, त्या निमित्ताने धागे बांधतात. आणि याचा उपवास कसा असतो? एक दिवस अगोदर असतो का?
नाही, त्याच दिवशी, सेम डे, दुपारपर्यंत उपवास.
त्याच दिवशी आणि दुपारपर्यंत किंवा संध्याकाळपर्यंत तो सुटून जातो.
पूजा झाली की उपवास सोडू शकतो.
ओके ओके, ठीक आहे. चलो, धन्यवाद एवढी माहिती दिल्याबद्दल. आता आपण निघूया पुढे, म्हणजे आपल्या जेवणासाठी आपण पण घेतलंय दर्शन. बाबा जेवणासाठी काय काय इथं? भाकरी, भात, दाल, ही काबुली चण्याची भाजी, इथं मिक्स भाजी, मिरची, गुलाबजामुन, भजी, जिलेबी, मोतीचूरचे लड्डू, लाडू आणि इथं पण जिलेबी, पाण्याची बॉटल. आणि इथं मंडळी आहेत आपल्या इथं बनवतात पापड चालतात. इथं तेजसचे पप्पा आहेत, आता जाणार आहेत बाहेर फिरायला पूर्ण आपली गावातली मंडळी. शैलेश, ए शैलेश, काय करता? गरम गरम भजी भजी चालेल. पोरगा कामाचा आहे आमचा, नेहमी कुठे ना कुठे काम करत दिसत असतो. जेवण वगैरे लास्टला जेवतो पण नाही का, काम ते तर आहे. ओ के के सांगू म्हणजे अच्छा, तो नाही नाही त्याला नाही जमत, त्याला तो लग्नाच्या टायमाला सर्व माणसं ठेवणार आहे, टेन्शनच नाही ठेवणार तो या साईडला. हा कर्णिका झालंय इथं. सोपानदा, किरणदा, अरे झाला बी जेवण तुमचा. काही आणू का तुम्हाला जिलेबी वगैरे काही? आनंद काय त्याला बोलतात? आनरस. आनरस हे ते आनरस का अननस आहे का काय ते? ते आनरस अननस काय आहे का वरतून? सॉरी. चालेल चला, आता पुढे जरा प्रणील दादा भेटतो. प्रणीलदा काय आणू तुला? साईराम साईराम. चला ना तुम्हाला नाही नाही आता लास्टला, पहिला पाहुणी मंडळी, नंतर आपण लास्टला. इथं आमची मंडळी बसलेली आहे, जेवून घ्या पटापट. मी जेवेन नंतर, पहिला मोठी लोक नंतर बारीक. जेवलो वगैरे मस्तपैकी. आणि इथं भाऊ लोक आपले आहेत. कोणता कोणता उपास होता? एक दोन, अरे कवा तरी हातवरती कर, खोटा खोटा बी. हा त्या बी बरोबर आहे, असू द्या. आणि आपले भाऊ लोक चालले आहेत जगन्नाथपुरीला, तेजस, अखिलेश आणि मंगेशदा. नाही
तेजस नाही ना, त्याला पप्पा आली फिरत तो, मग तेजस लग्नानंतर फिरणार.
नाही का? ओके ओके.
सध्या तेजस तुझ्या बरोबर.
म्हणजे पप्पानी टप्पा घेतले का?
हा, पप्पाने टप्पा घेतलाय.
पप्पानी टप्पा घेतला आणि त्याच्या पप्पानी एवढा भारी टप्पा घेतला, घरी येऊन 2 दिवसांनी लगेच वैष्णोदेवी.
लगेच वैष्णोदेवी. डबल दिले ना आता.
विषय का, विषय का, असू द्या. आणि झाले का पॅकिंग वेकिंग तुमची?
नाही, अजून तर नाही झाली.
नाही झाले ना, असू द्या.
उद्या उद्या.
आणि लवकरच तुम्ही जावा, एकदम आरामात द्या. आणि तेजसला मी बोललोय का आपल्याला बरं एप्रिल नंतर केदारनाथ उघडेल ना अखिलेश? एप्रिल नंतर केदारनाथ उघडतो ना, म्हणजे अक्षय तृतीया झाल्यानंतर. ते बरं 1.5 महिना पैसा बिसा जमा कर थोडा, आपल्याला 1.5 महिना डायरेक्ट बाहेर जायचा.
12 ज्योतिर्लिंग करायला.
दर्शन नाही ना भेटून आला ह्यो?
नाही नाही, 12 ज्योतिर्लिंग एकदाच, एकदाच.
एकदाच आम्ही बी येऊ.
सोलो ट्रिप, ड्युएल ट्रिप या तुम्ही आले तर. आणि कसं माहिती आहे का, आम्ही त्या ट्रिपमध्ये काय करणार आहे, त्या ट्रिपमध्ये मंदिर, गुरुद्वारा, जे पण काय गोष्टी, आश्रम असेल, सर्वांना असं काय हे नाही का हायफाय हॉटेल्स वगैरे पण भेटले पाहिजे. पण नक्कीच करणार तो आता एप्रिल मे जून कधी होईल माहिती नाही, पण 2025 मध्ये 200% 12 ज्योतिर्लिंग करणार म्हणजे करणारच. आणि हे लोक तोपर्यंत यांचे ज्योतिर्लिंग झालेले आहेत 12, माझे 90 झाले.
आमचा सपोर्ट असेल तुला, काही टेन्शन घेऊ नको.
हो, आणि तो ज्योतिर्लिंग माझा हिंदीमध्ये असेल, कारण की त्या टायमाला हिंदी ऑडियन्स पण आपल्याला कॅच करायचे. आणि हिंदी ऑडियन्स अशी असेल कारण की 12 ज्योतिर्लिंग करणं आणि पूर्ण माहिती देणं, तर आपले महाराष्ट्रातील लोकांना पण हिंदी समजतं आणि अदर्स कास्टचे किंवा अदर कंट्रीचे बोलतात, अदर स्टेटचे असेल त्यांना पण समजेल. आता आपण जाऊया म्हातार्डी गावामध्ये पाया पडण्यासाठी, तिकडे जाऊया. आणि झालं का जेवण बिवण?
झाला झाला.
झाला ना? त्याच्यात तुझं झालं का जेवण? एकच माणसाचा जीव हा का? बघा मी म्हातार्डीला जायला थांबलो का, कारण की मिठाई कोणतरी घेऊन येत होता. बघा
माताजीला तेजाच्या मामाचा विषय घ्या एकदा.
चला मिठाई घ्या, मिठाई मिठाई. मी ए मिनिता कुठून आणले? वासच एक नंबर आहे त्या.
बरोबर, एकच नंबर वाचता.
तुझा उपास आहे की?
अक्षिलेशनी खाला म्हणजे मी नाही खाला. लक्ष्मी.
राजलक्ष्मी.
घे घे रे कोणतरी घ्या.
थोडीशी गेले तेजाच्या मामाला नाही का पैसे दिले आणि तरी जागा दिले.
एक नंबर वाटतो, एक नंबर वाटतो. एक दिला होता. मी म्हातार्डी गावात जाणार आहो आणि पुण्याला तर नाही गेलो, पण पुण्याचे आपले दगडूशेठ, श्रीमंत दगडूशेठ यांची जी मूर्ती आहे, डेकोरेशनच्या नंतर इथं डिटेलिंग बघा, डायमंड वर्क केलेलं आहे. आणि अशीच गणपतीची मूर्ती असते दगडूशेठला पुण्याला पण. लास्ट इयर आपण जेव्हा गेलो, तुम्ही लोकांनी ब्लॉग बघितला असेल, जे आपले ओल्ड व्ह्युअर्स आहेत त्यांना माहिती असेल की पुण्यात श्रीमंत दगडूशेठ बुधवार पेठेमध्ये त्यांची जी मूर्ती असते डिट्टो तशीच तशी असते या साईडला. आणि आलाय भाईच्या घरी, इथं झोपले भाऊ. किती इकडं हारला का नाही? पत्ती घेतले का नाही? नाही का? चला इथं हाय मंडळी, इथं बाबू आणि या साईडला दिसते छत्रपती शिवाजी महाराज. आणि कोण आहे बाबू सांग, महाराजांसोबत कोण आहे सर?
सांगतो ना बाबू.
तुला माहिती आहे कोण आहे? हा साम काय काय हा रामदास स्वामी, बरोबर. आणि यांचं हे कुठे आहे त्यांचं, म्हणजे आपण बोलतो ना एक गड असतं, कुठे सांग? बैठकीला जातेस ना, मग बैठकीला जाते तुला माहिती पाहिजे कुठं. आता बघ बैठकीत जाणारा जे नानासाहेब धर्माधिकारी असतील किंवा आप्पा स्वारी लोक बैठकीत जातात त्यांना माहिती असतं, त्यांना नाव तर माहिती आहे. अरे सज्जनगड, लक्षात आलं का? सज्जनगडला त्यांचा हे आहे. हा बघ, जाऊन आलं तरी माहिती नाही ना, लक्षात ठेवायचं. आणि खास करून बैठकीला येतं तर लक्षात ठेव, कोण कधी पण काही प्रश्न विचारू शकतो. आता मी याला प्रश्न असा पण विचारू शकतो की पहिली बैठक कधी भरली आणि कुठे भरली, पण काय त्याला माहिती नसेल. मला 200% खात्री आहे. आणि बऱ्याचशा अशा गोष्टी असतात, असं ते जे बैठकीला जात असेल त्यांना काही वेगळं वाटत, मी असं काही बोलत नाहीये. बैठकीला जाणं चांगली गोष्ट आहे, फक्त मी असं विचारतो कुठे जातात ती गोष्टीची माहिती पाहिजे ना. ना ना, आपण जिथे जातो त्या गोष्टींची माहिती पाहिजे, फक्त जायचं आणि बसायचं यायचं नाही. पण आता जी पोरं जातात ती चांगली गोष्ट आहे. बैठकीला तुम्ही जा, तुमचे आध्यात्मिक गुरु लाईफमध्ये असणं गरजेचं असतं. जसे छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु होते. आणि आता हे निघतोय आणि मंडळी सर्व घरात बसले. काय कुठे घरात बसल्या काही? अरे बाबा बाबा, काम चालेल. मोदकला पेंटिंग करता काही मला समजलं नाही, काय बनवतात? कलरचं का त्या दिवा बिवा नाही ना बनवणारच काही? हा, म्हणजे ते विसर्जन असेल ना त्या टायमाला तिथे वाट लावून तो प्रॉपर बाप्पांसोबतच विसर्जन करतील ना, बरोबर ना? चला, आता वेळ भेटला 10 दिवसातून आम्हाला यायला. आम्ही आता निघतो, आम्हाला झोप पण आले. बाय, चला नेक्स्ट टाइम लवकर येईन मी, लवकर येईन. चलो बाय बाय, चल बाय बाय, निघूया हा ना, बाय. आणि इथं भारत बाप्पांची मूर्ती केली गेली, नाश्ता केला. चालू आता विसर्जन चालू आहे. मस्तपैकी आता घेतो तो आरती अक्षय बसलाय. चलो झाले, आरती झाली. मंडळ बाबा आदर्श इथं नारळ घोडाला. वहिनी काय मागते? वहिनी काय मागते बाप्पाकडे? दमली बोलता 10 दिवस.
नाही दमली. अरे आदर्श काय यार?
अरे काय फालतूगिरी आहे रा तो बघ.
अरे काय तुला नारळ काय आदर्श यार, हा?
अरे यार असं नारळ कोण या करते का मग?
थोडी आदर्श एके पटकन हो पटकन.
मी बी राहायला पाहिजे. माझा काढे, माझा काढे, आता बस झाला. दादा शोध. अरे दे.
हे बायांना तर फक्त याच पाहिजे. थांबा,
मम्मी पाठी ना तिकडे एकदम दिसत नाही ना पुरं. अरे दिसत नाही ती.
काय सिंगल? अरे डबल होऊन चौका झाले तुम्ही.
नाही नाही, करून घ्या, नंतर सांगा मला. यांची मारामारी चालली आहे इकडे बघा, थोबारा बघा यांची. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. हे समजा देवी आल्या ना वरतून उतरल्या. अरे स्वर्गातून लोक फुल टाकता इकडे बघा. ही बघा, ही मोठी देवी आहे का, ही कालिका माता. ही बघ, ही मोठी. आम्ही बोललो का अपूर्वानी किती छान दिसते. अरे किती छान दिसते. तेव्हा परत पोहोच, परत पोहोच, जा जा जा. अरे या इथं अरे माझा मोबाईल भरायला घेतले. मी बोलतो एकदम छान दिसताय तुम्ही लोक. चलो आता आम्ही आलोय बाप्पांचा विसर्जन करण्यासाठी. जसं वर्षानुवर्ष करतो, मूळ मूळ प्रमाणे असतं आमचा. कधी म्हातारडीला जातो, कधी आमच्या या साईडला जातो. आणि ट्रॅकवर आहे हे क्रियान के चाचूला काय हैराण केली रे? बापाला हैराण करायला. चालत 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 तो पदार्थ आपण आहे. आणि अर्धी मंडळी तिकडून शेतातून येते चालत चालत. पाणी होता, चिखोल होता. मग आम्ही जरा या साईडून ट्रॅकच्या इकडून आलोय. कुठं जाऊ ना, जाऊ पहिले तिकडे पोहोचतोय ना त्यांच्या जवळ. हे बघा इकडं ही आपली बिल्डिंग आणि एक्झॅक्ट बिल्डिंग आहे तिकडून इकडं ना.
ते का पोहोचलंय?
हे बघा या साईडून शेतातून आलेत पोरं सर्व, पोरं आणि वगैरे जेवढी पण होते. आणि त्याच्यानंतर खालून एक टनल गेलाय जो बाहेर तिकडे निघल, त्या टनल मधून पण जातात, पाण्यामधून पण. तर चलो बघूया आता, चला बघूया. संगले संगले कोणी संगले हा अजून कोण आहे?
कोण नाही सांगितलं, चला.
चलो मग. बाबा बाबा, हम बहुत ही भीड़ भाड़ इलाकों से निकल चुके हैं, जंगल एरिया में पहुंच चुके हैं. बाप रे बाप, हे बघा इकडे जंगल बघा. बाबो बाबो, सावकाश सावकाश.
पाय सरक का इथं असती माहिती.
चला, जसं तुम्हाला सांगितलं की त्या टनल मधून आले असे मूर्ती घेऊन. आणि हे बघा हा पूर्ण जाऊन तिकडे त्या साईडला खाडी आहे आणि खाडीमध्ये पूर्ण टच होतो.
समुद्राला गाडी. तिकडे काय आले ते वरनं बोलतो बघा. इथे मस्त, इथे होऊन जा.
चला ओके.
व्हिडिओ काढता ना?
नाही नाही, तुझी व्हिडिओ नाही, तुझी व्हिडिओ नाही.
अरे चाल, दिसत नाही पण तू टी शर्ट चमकते फक्त.
तुझी व्हिडिओ नाही. हा.
चिखल गटर भरली आता.
ए. मोरया! मोरया! जय! पाणी भर पूर्ण पाहिलं त्याने.
आणि कोपऱ्यानं लाव एक.
आडवं कर, आडवं कर आणि पाणी भर.
मग तू यावी बोलायचं कुठे उडवलं गणपती?